चला बोला.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे उपायुक्त कांचनजी गायकवाड यांनी एक आदेश दिला की पंधरा ऑगस्ट दिनी स्वातंत्र्य दिनानिमित्त मटन, चिकन हे जे काय व्यावसायिक आहे त्यांनी आपले धंदे बंद करावे. आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून आम्ही त्यांना निवेदन दिले. त्यांनी आम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी जी आर दाखवला. तुम्ही ते जी आर वगैरे एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत देश आपला स्वातंत्र्य झाला, पारतंत्र्याकडून आपण स्वातंत्र्य आला आणि हा जी आर तुम्ही दाखवून तुम्ही व्यक्ती स्वातंत्र्य चिंता आहे का लोकांचं? हा धनगर समाज आहे, खाटीक समाज आहे, यांच्या व्यवसायावर परिणाम पडणार आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही काय करताय, हे चुकीचं आहे. त्यामुळे आम्ही आज खऱ्या अर्थाने या पद्धतीने या राष्ट्रवादीकडून आम्ही निषेध व्यक्त केला, हे चुकीचं आहे. आणि सोशल मीडियावर सगळे फिरतंय, लोकांचे, नागरिकांचे, समाज बांधवांचे आम्हाला फोन येत आहे, त्यामुळे आम्ही निवेदन दिलं. आणि पंधरा ऑगस्टला हे सगळे यांनी हा जी आर मागे नाही घेतला तर पंधरा ऑगस्टला सन्माननीय आमचे लोकनेते जितेंद्र आव्हाड साहेब इथे पंधरा ऑगस्टला येतील आणि इथे ते मांसाहार जेवण करतील आणि याला सगळं जबाबदार हा इथलं प्रशासन असेल, हे लक्षात ठेवा प्रशासनाने.